हॅलो फ्रेंड्स, मी megha megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि जसं की तुमच्या भरपूर कमेंट येत असतात की तुम्ही डिझाईनसोबत शिलाई पण सांगत जावा, किती शिलाई घेता किंवा काय घेता. आता या डिझाईन ज्या आहेत एकदम सिम्पल आहेत, सोबर आहेत. आणि कटोरी ब्लाऊजला मी किती घेतो किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊजला किती घेतो किंवा बोटनेक विथ प्रिन्सेस कटला किती घेतो, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता सगळ्यात आधी आपण हे पिंक कलरचं ब्लाऊज बघणार आहोत. जे लेस इथं मी स्टोन वर्कचे वापरलेले आहे आणि ही जी लेस आहे तर ते एकदम छान अशी लेस आहे, त्यामुळे ब्लाऊजला एकदम छान असा जो गेटअप आहे तर तो येतो. आणि हंडा आकार जो आहे मी शेप काढलेला आहे, हंडी शेप काढलेला आहे. आणि स्लीव्हजलासुद्धा राहिलेली जी लेस होती आपली तर ती स्लीव्हजला मी लावून घेतलेली आहे धडीच्या वरती. आणि बघू शकता ब्लाऊजचं फिनिशिंग बघू शकता, ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे एकदम परफेक्ट असं आलेलं आहे. पायपिंगचं आतलं कापडसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम असं छान आलेलं आहे. आणि कॉर्ड पायपिंग म्हणजे आपण धागा वापरून ही जी पायपिंग आहे तर ती बनवलेली आहे सगळ्या ब्लाऊजला. हे कटोरी ब्लाऊज आहे आणि या ब्लाऊजची शिलाई जी आहे मी 300 रुपये घेतलेली आहे, कारण ही जी लेस आहे तर ती आमच्या इकडे 40 रुपये मीटरने भेटते. सो ही जी शिलाई जी आहे मी 300 रुपये घेतलेली आहे. आता हे ब्लाऊज बघू शकता, boat neck with princess cut blouse आहे. आणि जसं की याचा जो गळ्याचा व्हिडिओ आहे तर तो मी लास्ट व्हिडिओ जो आहे अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला हा नेक करायचा असेल तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता ही जी साडी आहे तर ती नारायणपेठ साडी होती आणि त्यांना जो आहे एकदम सिम्पल असा गळा हवा होता, जास्त मोठा गळा नको होता. सो मी ही डिझाईन जी आहे केलेली आहे आणि ही सुद्धा डिझाईन जी आहे एकदम घातल्यानंतर आपली छान दिसते. आता फ्रंट जो आहे प्रिन्सेस कट ठेवलेला आहे मी आणि या ब्लाऊजची जी शिलाई आहे मी सांगितलेली आहे 300 रुपये. तर तुमच्याकडे किती शिलाई आहे बोटनेक विथ प्रिन्सेस कटला किंवा प्रिन्सेस कटला हे मला कमेंट करून सांगा. आता हे जे ब्लाऊज आहे तर तेही कटोरी ब्लाऊज आहे, 40 साईज आहे, बघू शकता तुम्ही. ब्लाऊजचं फिनिशिंग बघू शकता, एकदम आपलं छान असं ब्लाऊजचं फिनिशिंग येतं. कुठेही तुम्हाला जे ब्लाऊज आहे खेचल्यासारखा दिसणार नाही किंवा ओढल्यासारखा दिसणार नाही, एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित आपले ब्लाऊज जे आहेत रेडी होतात. आता हे सुद्धा कस्टमर जे आहे यांनासुद्धा एकदम सिम्पल असा नेक हवा होता, पण लेस जे आहे त्यांना थोडीशी अशी हेवी टाईप पाहिजे होती. आता या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 250 रुपये. आणि चौथा आपला ब्लाऊज आहे तर तोही एका काठपदरच्या साडीवरचा आहे आणि तोही boat neck with princess cut blouse आहे, बघू शकता तुम्ही. बॅक साईडला मी दोन लेस अशा ज्या आहेत थोड्या थोड्याशा अंतरावरती लावून घेतलेल्या आहेत. सेंटरला मी शो बटन लावलेला आहे आणि सिम्पल असा जो बोटनेक आपला पॅटर्न असतो तो तसा मी काढलेला आहे. आणि या ब्लाऊजची जी शिलाई मी घेतलेली आहे 250 रुपये, बघू शकता. Princess cut with boat neck आहे. आता तुमच्याकडे किती शिलाई आहे या ब्लाऊजला तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. सो फ्रेंड, चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन आहे सगळ्यात ते तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.